आज आहे बलिप्रतिपदा आणि बलिप्रतिपदेलाच गावाला दिवाळी साजरी होत असते. तर त्यासाठी आम्ही इथे जायला निघालो आहोत आणि कशेळेमध्ये गेल्यानंतर आम्ही इथे फटाके घेतलेले आहेत. तर ते कशासाठी, तर आज इथे गाई म्हशींना सजवून त्यांना जालावरून उडवलं जातं, तर त्यासाठीच तिथे फटाके वाजवायचे होते. तर समोर दिसत आहे तुम्हाला धूर, तर ती आहे आमच्या गावची वेश. तर त्याच वेशीवरती पेंडे वगैरे टाकले जातात आणि जाल पेटवला जातो. त्यानंतर गाई म्हशींना अशा पद्धतीने सजवलं जातं कलरने, त्यानंतर फुगे, त्यानंतर इथे दिसत आहेत फुलांचे हार वगैरे घातलेले आहेत आणि अशाच पद्धतीने सर्व ग गुराढोरांना सजवलं जातं आणि त्या जालावरून उडवलं जातं. तर इथे मिस्टर जे फटाके घेऊन आले होते तर तेच त्यामध्ये टाकत होते. तर इथे मी आता थोडी निवांत झाली होती आणि आमच्या देवाला ना कोंबड्या देण्याची पद्धत आहे, तर तेच इथे साफ केलं जात होतं. त्यानंतर मी एका बाजूला इथे चूल पेटवून घेतली, कारण कोंबड्याचं जर मटण आपण चुलीवर शिजवलं ना तर खूप छान चवीला लागतं म्हणून. त्यानंतर थोडी निवांत बसली होती. तर इथे मी पैंजणं घातलेली आहेत, जी मी डेली यूजसाठी घेतली होती. तर दोन तीन महिन्यापूर्वीच घेतली होती, परंतु आजच त्यांचं उद्घाटन केलेलं आहे. अतिशय छान नाजूक अशी डिझाईन केलेली होती. तर त्यानंतर एका बाजूला ते कोंबडा इथे शिजत घातलेला आहे. तर कोंबड्याचा रस्सा प्यायचा असेल तर त्यामध्ये वाटण न घालता थोडंसं मीठ घालायचं आणि मग त्याचा रस्सा काढून घ्यायचा. तर इथे मी तेच करत होती, रस्सा काढून घेतला आणि त्यानंतर मग त्यामध्ये वाटण घातलं आणि चवीनुसार मीठ घातलं. अशा पद्धतीने मी इथे कोंबड्याचं मटण शिजवून घेतलेलं आहे. तर पावसाने अंधार केला होता, तर जाऊबाई गेल्या होत्या शेतावरती, जे आमचे भारे होते तर ते झाकून ठेवण्यासाठी. तर इथे बघू शकता भरपूर असा पाऊस सुरू झालेला आहे. जाऊबाई आता इथे येऊन बसल्या होत्या निवांत. त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली, तर आमच्या घरातले बाकी सर्व माळकरी आहेत, फक्त मी, चारवी, ओवी आणि तिचे पप्पाच फक्त नॉनव्हेज खातो. तर इथे व्हेज मी करत होती मटार पनीर आणि फ्लावरची भाजी. तर यावर्षी चारवीने काही फटाके वाजले नाही. ती म्हणते की वाजवले तर प्रदूषण होतं, तर मग तिने काय वाजवले नाही फटाके. तर इथे ओवीच त्याचा आनंद घेत आहे. इथे माझी भाजी देखील तयार करून झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमची साठवणीला सुरुवात केलेली आहे. तर सकाळी जाऊबाई म्हणाले की भाकरी आणि भाजी फक्त आमच्यासाठी कर, तर चटणी वाट. तर मी ते भाकरी केलेल्या आहेत, लाटूनच केल्यात. त्यानंतर मी इथे मिरच्या आणि ओलं खोबऱ्याची चटणी केली होती. खरंच खूप छान झाली होती चटणी देखील. तर अशा प्रकारे गेला माझा गावचा दिवस आणि नंतर आम्ही इकडे घरी येण्यासाठी निघालो. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. Bye bye.